माझ खर नाव माझ्या आधार कार्ड वर कोंडा पण मला घरी सगळे कोंडे कोंडे म्हणतात आणि माझं इंस्टाग्राम ला आयडीचं नाव आहे कोंडा द क्वीन वा, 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 छान काय शिक्षण झालंय तुझं था? मी खूप शिकले माझं ग्रॅज्युएशन झालंय बर बर प्रश्न विचारू का मग हो विचारा ना बर नेट म्हणजे काय असते नेट म्हणजे जाळ किती प्रकारचं असते ने ते नेमकं जाळ मला तस दोन प्रकारच माहितीये एक मासे पकडायचं आणि दुसरं म्हणजे ससे पकडायचं पण आम्ही सहजासहजी पहिलेच जाळ यूज करतो म्हणजेच मासे पकडायचं आम्ही ससे पकडायला एकदा गेलो होतो डोंगरा डोंगराने झाडा झाडातून पळालोत पुन्हा डोंगरावरून ससा खाली पळाला म्हणून आम्ही खाली पळालो आम्ही पडलोत बदाबदना दण पडलो मग तेव्हा आमचा एक